नमस्कार मंडळी, lagnantr hoilach prem या मालिकेचा येणारा भाग आपण पाहणार आहोत. तर मंडळी, आजचा प्रोमो हा तर आपल्या विचारांच्या बाहेर होता. आता काव्यही रडत असते तेव्हा जीवा काव्याला समजावतो की तुला गुरुजींनी जी अग्निपरीक्षा द्यायला सांगितली होती त्या परीक्षेमुळे पहिली काव्या नष्ट होऊन नवीन काव्या निर्माण झाली. हे सर्व काव्या ऐकत असते. जीवा म्हणतो की माझ्या दादासाठी तूच बनलेली आहे. तर हे सर्व पार्थसुद्धा ऐकत असतो. जीवा म्हणतो म्हणून मी तुला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलतो. सोळा डिसेंबरमुळे आपल्या दोघांचंही खूपच छान झालं. तेव्हा काव्या म्हणते खरंच जीवा, आपल्याला सांगायची हिंमत होत नव्हती, ते युनिव्हर्समुळे समोर आलं. हे सर्व कसं समोर आलं कळलंच नाही, पण हे सर्व झालं ते खरंच खूपच चांगलं झालं. आपण तर आता मूव्ह ऑन झालो आहे, पण हे सर्व आपण त्यांना सांगतोय पण त्यांचा विश्वास बसत नाही. जीवा म्हणतो कधी समजेल काय माहीत, पण त्यांना कसं समजावं हे सुद्धा आपल्याला कळत नाहीये. तर तर पार्थ हे समजू शकेल का हे पाहणं खूपच रंजक ठरणार आहे. अशाच मालिकेचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.